शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवगड हापूस आंबा डबल कुईवरती बांधलेलं कलम आणि रोपाची किंमत साडेपाचशे बघू शकतोय. बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमिटमेंट येतात की देवगड हापूस पाहिजे ओरिजिनल. तर शेतकरी बंधू, हे जे रोप आहे हे पंधरा ते सोळा किलोची बॅग आहे आणि रोपाचं वय तीन वर्ष आहे. रोपाची किंमत साडेपाचशे रुपये इथं जाग्यावरती बघू शकतोय आपण. देवगड हापूस आंबा रोपाचं वय तीन वर्ष, पंधरा ते सोळा किलोच्या बॅगमधील असा हा देवगड हापूस आंबा आपल्या शेतकरी बंधूंसाठी तीन वर्षाचा लॉट जो आहे हापूस आंब्याचा आणि डबल बाट असणारं हे कलम, त्यामुळे पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. महाराष्ट्रात आपली बरेच देवगड हापूस आंब्याची जी लागवड आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळजवळ आत्ता सात हजार व्हिडिओ जे आहेत हे सर्व फळझाडं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असणारे असे सर्व व्हिडिओ आहेत. जे आपल्या चॅनलवरती नवीन शेतकरी व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे. आता आपण जे व्हिडिओ बनवतो आहे त्यामागील जे कारण असतं की शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व रोपाची माहिती मिळावी, त्याचबरोबर रोप लावताना जे त्याला नियोजन करायचं असतं. आता ही जी पंधरा सोळा किलोच्या बॅगमधली रोपं लावतो आहे, ही रोपं लावताना आपल्याला खड्डा जो पाहिजे हा दीड फूट बाय दीड फूट उंचीचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थेमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची असते. सातव्या दिवशी परत आळवणी देऊन एक महिन्यात त्याला आपण डी ए पी द्यायचा रिंग पद्धतीनं आणि शेंडे कटिंग करायचे असतात. अशा प्रकारे शंभर टक्के झाडं ही जग जगतात. त्यानंतर प्रत्येक साडेतीन महिन्याला झाडाचे शेंडे कट करायचे आणि एक महिन्यानंतर त्याला जसं आपण डी ए पी देतो आहे, शेंडे कट केले की त्याचप्रकारे परत साडेतीन महिन्याला आपण हे जे शेंडे कट करायचे आहेत. रोपाची किंमत जी आहे ती साडेपाचशे रुपये इथं जाग्यावरती आहे आणि शेतकरीमधून जशी ऑर्डर असेल त्यानंतर रोपाला दहा वीस रुपये गाडीभाडं लावून आपल्यालाही पोच मिळत असतात. अशा प्रकारची जी रोपं आहेत ही रोपं लागवडीपासून आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली आपण अनुदान घेऊ शकतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. अशाच ह्या साईजमध्ये आपल्याकडे केशर पण आंबा आहे. त्याचबरोबर अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळत असतात. तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा लोडिंग पालघरसाठी साडेतीनशे आंबा साठ किलोच्या बॅगमधील एक हजार रुपये किमतीचा लोडिंग केलेला आहे.
आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त देवगड हापूस आंब्याबद्दल माहिती घेत असतो. देवगड हापूस आंबा म्हटलं तर हे ओरिजिनल डबल बाटवरती बांधलेलं कलम आहे. तीन वर्षाची रोपं आहेत. रोपाची उंची सात सात फूट आहे. अशा प्रकारचं रोपाची ग्रोथ असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. अधिक माहितीसाठी आपला नंबर दिलेलाच असतो. बघू शकतोय आपण देवगड हापूस आंबा.